नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या एका नवीन व्हिडिओजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्यापैकी पाऊस उघडला आहे आणि आम्ही चाललो आहोत पालखीचे दर्शन घेण्यासाठी. तर आज आमच्या इथे बारामतीमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी आली आहे. तर पाऊस खूप असल्यामुळे खूप उशीर झाला, पण पालखी येणार म्हटलं की पाऊस हा असतोच. पण बऱ्यापैकी पाऊस उघडला होता, त्यामुळे आम्ही पालखीचे दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. तर त्यातले काही क्षण मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर तर अष्टगंध लावला आणि हो, तुम्हीही पालखीचे दर्शन घेण्यासाठी जात असाल तर हा गंध नक्कीच लावा, कारण एक वेगळंच असं वारकरी असल्याचं फिलिंग निर्माण होतं. तर बघा, गाडी पार्किंग करायला जागा नव्हती, त्यामुळे आम्ही दुसरीकडे गाडी पार्किंग करण्यासाठी चाललो आणि गाडी पार्किंग केल्यानंतर
किशोर, इकडे गर्दीत जाऊ नको, चल कुठं तरी. पोलिस बिलिस कसे निघतात.
हॅलो.
थांब थांब थांब.
अरे, 2 दिवस मुंबई गेलतो. आज आले आमच्या इथं पालखी ना तुकाराम महाराजांची. कुठे आहे आता?
ये पुढं पुढं चाल.
या वारकऱ्यांच्या सहवासात खूपच मनमोहक आणि प्रसन्न वाटत होतं आणि हे दृश्य
बारामती नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. यावर्षी सलग 22व्या वर्षी आपल्या या पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या सर्व वारकरी बांधवांच्या सेवेसाठी या ठिकाणी मेडिकल फाउंडेशन बारामतीच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं जातं.
तरी येणाऱ्या वारकरी बांधवांना विनंती आहे, आपण या आरोग्य तपासणी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा.
बंद रोड.
तर पालखीचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहोत घरी. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटू.